नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की टेस्ट ट्यूब बेबीची ट्रीटमेंट नेमकी कोणत्या दिवशीपासून सुरू केली पाहिजे उत्तम रिझल्टसाठी. तर आता टेस्ट ट्यूब बेबी जी ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये पहिल्या खेपेला जेव्हा आपण ओवम पिकअप करतो त्याच्या आधी पंधरा इंजेक्शन पेशंटला घ्यायला लागतात. पहिल्या दिवशीपासून सुरू करावी, दुसऱ्या का तिसऱ्या का त्यापुढे? तर जर तुम्हाला तुमचं कार्यक्षमता उत्तम असेल, फ्लो चांगला असेल पिरियडचा, तर तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीपासून ट्रीटमेंट सुरू करता येते. जर तुम्हाला नुसत्या इंजेक्शननी सुरू न करता गोळी आणि इंजेक्शन असं कॉम्बिनेशन वापरणार असू तर पहिल्या दिवशीपासून इंजेक्शन सुरू केलेले उत्तम असतात. काही पेशंटमध्ये ज्यांच्यामध्ये गर्भधारणेची कार्यक्षमता अत्यंत कमी असते तर अशा पेशंट्समध्ये आम्ही ज्या वेळेला दोन दोनदा करणार असो एका सायकलमध्ये, ज्याला आपण ड्युअल स्टीम म्हणतो, त्या पेशंटमध्ये मात्र आम्ही अगदी पहिल्या दिवसापासूनच इंजेक्शन सुरू करतो, कारण लगेच ओवम पिकअप झाल्यावर दुसरी सायकल कुठल्याही प्रकारचा गॅप न घेता आम्हाला करायची असते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर उत्तम सक्सेस रेटसाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे पहिल्या दिवशी हजर होणं आवश्यक आहे. सोनोग्राफी करून दुसऱ्या किंवा लेटेस्ट तिसऱ्या दिवशीपासून ही इंजेक्शन आपल्याला सुरू केली तर तुम्हाला सक्सेस रेट उत्तम देता येतो. धन्यवाद.